नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यातील पीक नुकसान भरपाईचा निकष बदलला, आता मिळणार वाढीव मदत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या पीक नुकसान भरपाईचा आढावा घेण्यात आलेला होता आणि जे निधी मंजूर करण्यात आले होते त्या निधीमध्ये आणि त्या निकषांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि आता शेतकऱ्यांना वाढवून रक्कम मिळणार आहे. परंतु ही रक्कम कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कधीपर्यंत मिळणार आहे, किती प्रमाणात मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायची आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या shetkari mitr या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे खूप महत्त्वाचं आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी व महापुरामुळे जिल्ह्यातील 7,64,173 शेतकऱ्यांच्या 6,04,641 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. यासाठी 867 कोटी 38 लाख रुपयांची शासनाकडे मागणी करण्यात आली आहे. दरम्यान खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा अहवाल तयार करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे. सप्टेंबर महिन्यातील ही नुकसान भरपाई 3 हेक्टरप्रमाणे आहे. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी व महापूर आला होता, त्यामुळे प्रामुख्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पीक नुकसान पंचनामे पूर्ण झाल्याने त्याचे अहवाल तहसीलदार कार्यालयाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाला आले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीची अंतिम आकडेवारी झाल्याने निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला आहे. जिरायत 2,56,249 शेतकऱ्यांच्या 2,57,512 हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले असून त्यासाठी 218 कोटी 25 लाख रुपयांची मागणी करण्यात आली आहे. बागायती 3,70,189 शेतकऱ्यांच्या 2,40,794 हेक्टर पिकांचे नुकसान झाले, त्याची भरपाई 409 कोटी 35 लाख रुपये आहे. फळपिके 1,37,735 शेतकऱ्यांचे 1,06,253 हेक्टर पिकाचे नुकसान, तर त्यासाठी 239 कोटी 7 लाख रुपये अशी 867 कोटी 38 लाख रुपयांची मागणी करण्यात आली आहे. वाढीव रकमेचा प्रस्ताव. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात झालेल्या पीक नुकसानीची मंजुरी रक्कम 2 हेक्टरपर्यंत आहे. आता नव्याने 1 हेक्टरप्रमाणे पात्र हेक्टरप्रमाणे रक्कम मागणी करावी असे पत्र शासनाकडून आले असून जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयाने तालुका कृषी कार्यालयाला निधी मागणीचा प्रस्ताव मागितला आहे. वाढीव हेक्टरी 10,000 रुपये शासन देणार असून ते रक्कम मागणीचा प्रस्ताव तयार करण्याचे काम कृषी विभाग करीत असल्याचे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकरी बांधवांना जो निकष काढण्यात आलेला आहे त्या निकषानुसार एवढ्या प्रमाणात वाढीव रक्कम देण्यात येणार आहे आणि नक्कीच हे शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पुढेही जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या shetkari mitr या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण सर्वात आधी कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती टाकली तर ते तुमच्याजवळ पोहोचेल. धन्यवाद.